नमस्कार सर्वांना. बघा, दुसरा टप्पा VSKचा या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करायची आपल्याला, तर ती कशा पद्धतीने करायची ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. पण तरीसुद्धा तुम्हाला एक आठवण म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे की VSK टप्पा 2 ऑनलाईनची अध्ययन स्तर निश्चिती आज तुम्ही चावडी वाचन घेऊन, चावडी वाचन व गणन घेऊन आजपासून तुम्ही करायची आहे. बरं, लगेच नाही करायची, तुम्ही आधी चावडी वाचन घ्यायचं, गणन घ्यायचं आणि जे विद्यार्थी मागं राहिले होते त्या विद्यार्थ्यांचं तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करायची आहे. तर बघा, त्या विद्यार्थ्यांचीच नोंदणी करायची आहे की बाकीच्यांची पण करायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला मित्रांनो, Online Guide मध्ये सर्वांचं स्वागत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. चला बघूया कशी नोंदणी करायची आहे. तर पॅट महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्याच्या नंतर सुरुवातीला खाली 4 डबे आहेत, त्या 4 डब्यांना तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत चला तरच तुमचं समाधान या ठिकाणी होत असते, हे मी नेहमी सांगत आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही आहात. तर swiftchat ॲपमध्ये आपल्याला जायचं आहे. swiftchat ॲपमध्ये गेल्याच्या नंतर इथे खाली 4 डबे आहेत बघा, या 4 डब्यांना तुम्हाला जायचं आहे. या 4 डब्यांना क्लिक करा. त्याला क्लिक केल्याच्या नंतर इथे होम मेनू म्हणा, इथे येस म्हणा आणि त्याच्यानंतर रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स याला गेल्याच्या नंतर इथे क्लास 2, ठीक आहे. बघा, literacy and numeracy assessment 2. आता या ठिकाणी काय आलंय, असेसमेंट 2 आलेला आहे, म्हणजे 2 नंबरचा जे असेसमेंट आहे जे आज करायचं आहे ते आलंय. त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्याच्या नंतर इथे येस म्हणा. येस म्हटल्याच्या नंतर इथे सिलेक्ट रिस्पॉन्स, हे इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आले. जर तुम्ही अजूनही मागच्या पहिल्या याचे मार्क भरले नसतील तर तुम्हाला आता भरता येणार नाही, ठीक आहे. जर तुम्ही भरले नसतील तर मग तुम्ही या ठिकाणी पहिले पहिले मार्क्स या ठिकाणी भरा, ठीक आहे. तर या दुसऱ्या असेसमेंटचे मार्क तुम्ही या ठिकाणी भरू शकता. तर इथे सिलेक्ट रिस्पॉन्स मध्ये जायचं. बघा, या ठिकाणी तुम्हाला सगळे विद्यार्थी दिसणार. मग आपल्याला नोंद कर, आता इथे शंका अशी आहे की नोंद कोणाकोणाची करायची आहे, तर नोंद तुम्हाला सर्वांची करायची आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला नोंद सर्वांचीच करायची आहे. समजा आता याच्यामधले समजा हे 8 विद्यार्थी आहेत, तर या 8 विद्यार्थ्यांपैकी समजा 6 विद्यार्थी माझे आधीच अध्ययन पार करून झालेले आहेत, ठीक आहे. तर मग त्या विद्यार्थ्यांचे परत तसेच अध्ययन भरायचे, ठीक आहे, पहिले जसे होते तसे, आणि ज्यांचे सुधारले त्या सुधारल्यानुसार त्या बाकीच्यांचे भरायचे. विषय लक्षात आला? समजा हा कार्तिक दिलीप वडकी इथे प्रेझेंट आहे. आता हा वाचनमध्ये कुठे गेला, रीडिंग मध्ये, तर शेवटच्या स्तरात गेलाय तो, ठीक आहे. तर तो शेवटच्या स्तराचा नंबर या ठिकाणी टाकायचा, ठीक आहे. मात्र हे लक्षात ठेवायचं आहे की हे चावडी वाचन आणि गणन झाल्याच्या नंतर करायचं आहे.
बरं, चावडी वाचन आणि गणन फक्त जे अध्ययन स्तर मध्ये मागे राहिलेले आहेत त्याच विद्यार्थ्यांचं घ्यायचं आहे. ठीक आहे, मात्र इथे नोंदणी करताना मागच्या मुलांची सुद्धा नोंदणी तुम्ही या ठिकाणी करून टाकायची की तो पुढच्या स्तरात गेलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला दुसऱ्या टप्प्याचं प्रत्येक वर्गाचं करत जायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर सर्वांना शुभेच्छा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.